शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी आज लातूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी लातूर सोलापूर महामार्ग छावा संघटनेच्या वतीने अडवण्यात आलेला आहे, रस्ता रोको करण्यात आलेला आहे. काय कारणं आहेत हे आपण त्यांचे केंद्रीय अध्यक्ष, छावा संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडून जाणून घेणार. काय सांगाल नानासाहेब, कशासाठी आज रस्ता रोको करण्यात आलेला आहे?
आज या ठिकाणी महामार्ग अडवून आम्ही रस्ता रोको केलेला आहे की अखिल भारतीय छावा संघटना गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यासाठी न्याय हक्कासाठी या महाराष्ट्रामध्ये लढा देत आहे. आजचं जे सरकार सत्तेवर आलेलं आहे ते शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू हे आश्वासन देऊन सत्तेवर आलेलं आहे, परंतु आज या सणासुदीच्या, दिवाळीच्या, दसऱ्याच्या तोंडावर शेतकरी संकटामध्ये सापडलेला आहे. सरकारनं खरं तर सध्याची परिस्थिती पाहता तात्काळ ओला दुष्काळ जाहीर केला गेला पाहिजे आणि पंचनाम्याचे नाटक वगैरे बंद करून सरसगट हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना मदत म्हणून जाहीर केली गेली पाहिजे, शेतकऱ्यांना कर्जमु कर्जमाफी दिली गेली पाहिजे. यासाठी आजचा हा रास्ता रोको केलेला आहे. परंतु हे शांततेच्या लोकशाहीच्या मार्गाने जरी आज आंदोलन केलं गेलं असलं तरी येणाऱ्या सतरा सप्टेंबरपासून जर शेतकऱ्यांची कर्जमाफी आपण करत नसाल तर मात्र या महाराष्ट्रामध्ये आमदार, खासदार ज्या ज्या ठिकाणी फिरतील, मंत्री फिरतील, जे अधिकारी शेतकऱ्यांची अडवणूक करतील त्यांना मात्र त्यांच्या तोंडाला काळं फासून त्यांची गाढवावर धिंड काढल्याशिवाय अखिल भारतीय छावा संघटना गप्प बसणार नाही. म्हणून माझी मुख्यमंत्र्यांना एक कळकळीची विनंती आहे आणि आव्हान आहे की त्यांनी शेतकऱ्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहण्याचं राहण्याचं काम या सरकारनं करावं आणि शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढावं, यासाठी आजचा हा रास्ता रोको आम्ही केलेला आहे.
आपण एक महिन्यापूर्वी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती, काय आश्वासन दिलं होतं मुख्यमंत्र्यांनी?
मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्हाला एक महिन्याच्या आत आम्ही शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी देऊ, परंतु दोन महिने उलटून गेलेले आहेत. आज शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकडे काय, शेतकरी मेला तरी सरकार बघायला तयार नाही. मग सरकारनं ठरवलंय का मेल्यावर सुद्धा शेतकऱ्याकडे बघायचं नाही, मेल्याशिवाय शेत शेतकऱ्यांना मदत करायची नाही? तसं असेल, आज लोकशाही प्रधान देशामध्ये हुकुमशाही पद्धतीनं जर सरकार वागत असेल आणि दसरा दिवाळीच्या तोंडावर जर शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ सरकार आणत असेल तर मात्र या सरकारला सुद्धा हे दिवाळी आम्ही शांततेमध्ये आणि गोड जाऊ देणार नाही हा इशारा नाही तर सरकारला आम्ही या पुढच्या काळामध्ये दाखवून देऊ. म्हणून सरकारनं लवकरात लवकर शेतकऱ्यांना न्याय देणं गरजेचं आहे.
सरसकट पन्नास हजार रुपये पीक विमा भेटला पाहिजे व शेतकऱ्यांची तात्काळ कर्जमाफी झाली पाहिजे, अशा मागण्यासह अखिल भारतीय छावा संघटनेने आज लातूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी भव्य रस्ता रोको केलेला आहे. मारुती पवार, मांजरा न्यूज, लातूर.